नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की महाराष्ट्रामध्ये सध्या लोकसभेचं वातावरण पेटलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांची संवाद यात्रा चालू आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन त्यांची भेटगाठ होत आहे. कारण तुम्ही बघितलं असेल, कोणतं मंगल कार्यालय असेल, एखादं ठिकाण असेल, त्या ठिकाणावर जाऊन मनोज जरांगे पाटील प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तीशी भेटीगाठी घेत आहेत. कारण इन फ्युचरमध्ये या मराठा आरक्षणाबद्दल कोणता निर्णय लागणार आहे, कारण दिलेलं 10% आरक्षणाच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका सुद्धा दाखल झाली आहे. पण या ठिकाणी राज्यसत्तेतील व्यक्ती बघितला असेल, लोकसभेच्या स्वार्थापोटी, सत्तेच्या स्वार्थापोटी सध्या लोकसभेकडे लक्ष वेधलेलं आहे. मराठा आरक्षणाबद्दल कुठल्याही प्रकारचं लक्ष वेधलं नाही, दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि जर का मराठा आरक्षण यावेळी नाही भेटलं तर कदाचित पुढच्या वेळेस भेटेल का नाही याची शाश्वती नाही. मनोज जरांगे पाटील हा निस्वार्थ व्यक्ती सकल मराठा समाजासाठी लढतोय, झगडतोय, तर त्यामुळे मराठा समाजातील व्यक्ती त्यांचं स्वागत करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी तयार आहे. तुम्ही बघितलं असेल, आता मनोज जरांगे पाटलांनी एक एल्गार दिलाय, एक इशारा दिलाय की लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जर अशा प्रकारचं आरक्षण तुम्ही नाही दिलं, ते कोणतं सगळे सोयऱ्याच्या अध्यादेश आणि अधिनियमाचा बद्दल तुम्ही कुठल्याही प्रकारचा कायदा नाही केला आणि 57 लाख नोंदी सापडल्या त्यांच्या कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून नाही घेतलं तर येणाऱ्या काही दिवसामध्ये जवळपास 900 एकरवर विराट सभा होण्याची एक चर्चा चालू आहे. म्हणजे या ठिकाणी 900 एकरची जागा शोधतायत की 900 एकरवर सकल मराठा समाज बांधव हा कोट्यावधीमध्ये त्या एका ठिकाणी जमा होईल आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार रिंगणात उतरणार आहेत त्यांच्यासाठी खूप मोठी अडचण निर्माण होऊ शकते. मग या ठिकाणी प्रत्येक राज्य सत्तेतील व्यक्ती असो किंवा विरोधातील व्यक्ती असो, त्यांच्या मोठमोठाले वक्तव्य असतात, त्यांच्या विरोधात कुठल्याही प्रकारची याचिका दाखल होत नाही, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची SIT नाही. पण या ठिकाणी तुम्ही जर SIT दाखल केली तर लगेच सकल मराठा समाज बांधवांनी नेमका कोणता कावा रचलाय ते माहिती असेल की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक जण जर फॉर्म भरला तर हजाराच्या पटीत फॉर्म जातील आणि लोकसभेच्या निवडणुकीसाठी अडचण निर्माण होऊ शकते. मग या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जे काही एल्गार केलाय, 900 एकरवर सभा घेणार आहेत, मग ती विराट सभा कोणत्या ठिकाणी होईल येत्या काही काळामध्ये लगेच ते न्यूजमध्ये तुम्हाला कळून जाईल. पण मराठा आरक्षण जे आहे ते 100% टिकणारं कोणतं आहे ते त्यांनी स्पष्ट सांगितलंय, सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचं. आणि ती जर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली तर त्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत, त्यांना कुणबी नोंदी सापडण्यासाठी बघितलं असेल, त्यांच्या सगळे सोयऱ्याचा रक्तगट असेल तर त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. मग या ठिकाणी अध्यादेश हा तुम्हीच काढलेला आहे आणि तुम्हाला त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करायचा आहे. पण इथं लोकांचा विश्वास का उडतोय, कारण या ठिकाणी तुमचे जे मित्रपक्ष असो किंवा तुमच्या राज्यसत्तेतील व्यक्ती असो, त्यांच्याच जर तुम्ही साथीला येत नसाल तर लोकांच्या काय साथीला येणार, ते लोकांमध्ये सध्या जर बघितलं असेल बातमी पसरते. लोकांना असं वाटतं की या ठिकाणी मराठा आरक्षणाबद्दल तुमचं जर लक्ष वेधलं नसेल तर मनोज जरांगे पाटील येत्या काळामध्ये 900 एकरवर विराट सभा घेणार आहेत. मग येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर मराठा उमेदवार उतरले तर या ठिकाणी मराठा उमेदवार एकतर निवडून येतील, नाहीतर निवडणुकीमध्ये अडचण निर्माण होऊ शकते. कारण या ठिकाणी तुमच्या मतांची विभागणी होऊन तुम्हालाच नुकसान होणार आहे. जर मराठा समाजातील व्यक्तीकडे दुर्लक्ष केलं, आता काही जण म्हणतील की या ठिकाणी कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करतात पहा की मनोज जरांगे पाटील या ठिकाणी कुठल्याही राजकीय व्यक्तींच्या पाठीमागं चालतायत, त्यांच्या पाठीमागं राजकीय व्यक्तींचा हात आहे, तर राजकीय व्यक्तींचा हात नाहीये, त्यांना कुठल्याही प्रकारचा राजकीय वास लागलेला नाहीये. कारण या ठिकाणी राजकीय वास लागणारे व्यक्ती मराठा आरक्षणाकडे दुर्लक्ष करतायत. पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं एकच म्हणणं आहे, जोपर्यंत मराठा समाजाला दिलेला शब्द पूर्ण होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मग तुम्ही त्यांना अटक करा, कुठल्याही प्रकारचं षडयंत्र रचा, काही पण केलं तरी त्यांचा लढा चालूच आहे. कारण या ठिकाणी जो व्यक्ती मॅनेज होत नाही त्या व्यक्तीला डॅमेज करण्याचा प्रयत्न सर्वांकडून चालू आहे, हे तुम्हाला मी याच्या अगोदर सुद्धा सांगितलंय. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचा जो एल्गार आहे 900 एकरवर विराट सभा घेण्याचा, ते त्या काळामध्ये तुम्हाला कळणार आहे की कोणत्या ठिकाणी ती सभा होणार आहे. कारण हे जे काही एल्गार दिलाय त्याचं एकच कारण आहे, कारण इतके दिवस संवाद यात्रा चालू आहे, मनोज जरांगे पाटलांचा प्रत्येक गावोगावी जाऊन लढा चालू आहे, तरी सुद्धा शासनाचं कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे लक्ष नाहीये. कारण आता सध्या एकच लक्ष आहे त्यांचं, ते म्हणजेच लोकसभेमध्ये 400 पार. कारण पूर्ण भारतामध्ये त्यांना 400च्या वरती जागा आणायच्यात, आणू शकतात, पण या ठिकाणी लोकांच्या मागणीकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर येत्या काळामध्ये या जागेसाठी धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून मराठा समाजातील व्यक्तींचं म्हणणं काय आहे आणि त्या नेतृत्व करणाऱ्या व्यक्तींचं सुद्धा म्हणणं काय आहे, जे काही तुम्ही सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढला त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करावा. आणि या ठिकाणी मराठा आरक्षणाबद्दल तुम्ही जी काही 10% अंमलबजावणी करण्याला सुरुवात केली आहे त्याच्या विरोधात याचिका सुद्धा दाखल झाली आहे. मग येत्या काळामध्ये मराठा समाजातील व्यक्तींच्या मुलांनी जर त्या 10% आरक्षणाच्या अंतर्गत फॉर्म भरले आणि इन फ्युचरमध्ये ते जर स्टे आला किंवा कॅन्सल झालं तर त्या मुलांचं भविष्य जे आहे ते खराब करण्याचा प्रयत्न कोण करतंय, मग त्यांच्या भविष्याचा जे काही खराब होणार आहे त्याला जबाबदार कोण आहे, याचं सुद्धा वक्तव्य तुम्ही अशा प्रकारचं लिखित द्यायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या फ्युचरमध्ये जर बघितलं असेल या मुलांचं भवितव्य खराब होता कामा नये. कारण या ठिकाणी मराठा समाजातील गोरगरीब व्यक्तीचा मुलगा जो असतो तो चांगल्या प्रकारे कष्ट करतो आणि मेहनत करतो आणि अभ्यास करण्यासाठी शहरात येतो आणि शहरात आल्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारचा जर अशा प्रकारचा धोका मिळत असेल तर इन फ्युचरमध्ये लोकांनी नेमकं काय करायचं, कारण या ठिकाणी कष्ट करून मेहनत करून पैसा कमवलेला असतो, अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा गैरवापर करून पैसा कमवलेला नसतो. ज्या व्यक्तींनी गैरवापर केलेला असतो त्या व्यक्तींना आरक्षणाची गरज नसते. या ठिकाणी बघितलं असेल काही जण म्हणतात की आरक्षणाची काय गरज आहे, त्यांना मी सांगू इच्छितो तुम्ही जे वेगळ्या प्रकारचा मार्गाने पैसा कमवलेला असतो म्हणून त्यांना आरक्षणाची गरज वाटत नाही. कारण एखाद्या वेळेस एखाद्या शिक्षण संस्थेमध्ये ज्यावेळेस 10 लाख रुपये फीस भरावी लागते आणि तेच आरक्षणामुळे स्कॉलरशिपच्या मार्फत त्याला 2 लाख रुपये फीस भरावी लागते, त्या ठिकाणी कळतंय 10 लाख कुठं आणि 2 लाख कुठं. कारण 2 लाख जे असतात त्यांनी मेहनत करून काबाड कष्ट करून मेहनत करून कमवलेले पैसे असतात आणि ते 2 लाख रुपये भरू शकतो. पण या ठिकाणी जर 10-10 लाख 15-15 लाख फीस भरण्याची जर गरज पडली तर त्या ठिकाणी ज्यावेळेस रिझर्वेशनची गोष्ट येते त्यावेळेस त्यांना पैशाचा जे काही चणचण असते ती भासते, त्यांना पैसे कमी भरावे लागतात, म्हणून हे आरक्षणाचा मुद्दा चालू आहे. दुसरी गोष्ट बघितलं असेल तुम्ही आता पोलीस भरतीमध्ये जो कोटा निर्माण केला SEBC चा, त्याच्यामध्ये सुद्धा मुलांना सांगू इच्छितो की त्यांनी ज्यावेळेस फॉर्म भरायचा त्यावेळेस त्यांना प्रमाणपत्र लागेल, प्रमाणपत्र येत्या 10 ते 15 दिवसामध्ये मिळेल का नाही याची शाश्वती नाही. आणि या ठिकाणी राज्य सरकारने सुद्धा त्यांची दखल घ्यावी, जेणेकरून त्यांच्याकडे प्रमाणपत्र नसेल, TCवर जर मराठा असेल तर त्यांना त्या कोट्यामध्ये फॉर्म भरता येईल ही सुद्धा तरतूद करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस त्यांच्याकडे ते कुणबी प्रमाणपत्र नाही, तुम्ही सांगितलेले SEBC प्रमाणपत्र मिळेल, पण हे टिकेल का नाही याची शाश्वती नाही, म्हणून सध्या मुलांच्या डोक्यामध्ये विचार चालू आहेत. मग नेमक्या मुलांनी SEBC मध्ये फॉर्म भरायचा का ओपनमध्ये फॉर्म भरायचा हे सुद्धा स्पष्ट सांगून द्या, कारण येत्या 10 ते 15 दिवसामध्ये ते SEBCचं प्रमाणपत्र कशा प्रकारे मिळेल, कारण या ठिकाणी काही तुम्ही निर्देश सुद्धा आणि आदेश सुद्धा दिलेले नाहीत. मग मनोज जरांगे पाटलांना हा एल्गार का जारी करावा लागतोय, 900 एकरवर विराट सभा का घ्यावी लागते, याचं कारण आहे जे काही मराठा समाजातील व्यक्तींचे मुलं आहेत हे त्यांची मागणी सरकारकडे नाही तर मनोज जरांगे पाटलांकडे घेऊन जात आहेत. कारण त्यांच्याकडे जाण्याची गरज काय, त्यांचा आवाज राज्य सरकारपर्यंत पोहोचत नाही, म्हणून मनोज जरांगे पाटील त्यांचा आवाज घेऊन राज्य सरकारकडे जाण्याची इच्छा बाळगतायत, म्हणून त्यांना 900 एकरवर विराट सभा घेण्याची गरज पडते. कारण या ठिकाणी जोपर्यंत त्यांना असं वाटत आहे की मराठा समाज हा काय फुटला का, विभाग झाला का, नाही, मराठा समाज एकत्रित आहे, फक्त शांत राहिलाय. तो म्हणजेच काय, कायदा व सुव्यवस्था बिघडू नये, कुठल्याही राज्य सरकारला त्रास होऊ नये, अडचण निर्माण होऊ नये, पोलीस बांधवांना अडचण निर्माण होऊ नये, म्हणून हा शांत बसलेला आहे. आणि येत्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर मराठा समाजाने वेगळं वळण घेतलं तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसेल चित्र विचित्र बनलेलं असेल, कारण जे सत्तेतील व्यक्ती आहेत ते कुठं गेले आणि जे बाहेरचे व्यक्ती ते कुठं आले हे सुद्धा तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये कळेल. कारण मराठा समाजातील व्यक्तींचं मतदान कशा प्रकारे फिरतं हे आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल, कारण महाराष्ट्रातील इलेक्शन हे मराठा समाजातील व्यक्ती असेल किंवा इतर समाजातील व्यक्ती असेल त्यांचं एक कट्टा मतदान असतं आणि त्या मतदानावर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीतील उमेदवार जिंकू शकतात आणि पराभूत सुद्धा होऊ शकतात. म्हणून याच्याकडे लक्षात घ्या आणि जेणेकरून लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जर तुम्ही चांगल्या प्रकारे निर्णय दिला तर उमेदवारी अर्ज हे 1000 पटीच्या संख्येमध्ये जाणार नाहीत आणि म्हणून जरांगे पाटलांना 900 एकरवरची विराट सभा सुद्धा घेण्याची गरज पडू नये. येत्या काळामध्ये जर त्यांनी विराट सभा घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्हालाही अडचण निर्माण होऊ शकते. ती विराट सभेच्या अगोदर जर तुम्ही चांगल्या प्रकारे निर्णय केला तर मराठा समाजांना अशा प्रकारे विराट सभा घेण्याची गरज पडणार नाही. तर मनोज जरांगे पाटलांनी आज तुम्ही बघितलं असेल 900 एकरची विराट सभेचा एल्गार केलेला आहे. ते येत्या काळामध्ये तुम्हाला सोशल मीडियामार्फत त्याची तारीखही कळेल आणि येत्या काळामध्ये तुम्हाला त्याची जागाही कळेल. कारण या ठिकाणी बघितलं असेल मराठा समाजाला 100% टिकणारं आरक्षण सगळ्यांनाच माहिती आहे, तेच आहे. कोणतं? ते सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाच्या अधिनियमाची अंमलबजावणी होण्यासाठी कायदा करणं. आता काही जण म्हणतायत न्यूजमध्ये तुम्ही बघितलं असेल विरोधातीलच व्यक्ती म्हणतायत की हे आरक्षण भेटूच शकत नाही, राज्य सरकार त्यांची दिशाभूल करतंय. मग राज्य सरकार दिशाभूल करतंय तर तुम्ही लोकांना जिम्मेदार का ठरवताय? तर राज्य सरकारला ठरवण्याच्या ऐवजी लोकांना जिम्मेदार ठरवतायत. मग तुम्ही जर आरक्षण टिकू शकत नाही तर नेमकं 10% आरक्षण का दिलं, हा माझा मुद्दा आहे. कारण या ठिकाणी विरोधातील व्यक्ती सुद्धा म्हणतायत की टिकू शकत नाही, मग का दिलं? त्यावेळेस एकमताने तुम्ही जर बघितलं असेल एकमताने विधानसभेमध्ये तुम्ही पारित केलं, मग त्याच वेळेस विरोध करायचा ना, टिकू शकत नाही, टिकू शकत नाही, मग त्याच ठिकाणी एकमताने जारी का केलं? मग आता विरोधातील व्यक्ती बाहेरून वेगळंच बोलतायत आणि विधानसभेमध्येही वेगळंच बोलतायत. मग मनोज जरांगे पाटलांचं एकच म्हणणं आहे, ते म्हणजेच काय ओबीसी प्रवर्गामध्ये 100% आरक्षण टिकणारं भेटेल आणि ते टिकणारं भेटण्यासाठी तुम्हाला सगळे सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी पहिले कायदा करणं गरजेचं आहे. याच मागणीसाठी विराट सभा घेण्याचा विचार आहे. तर येत्या काळामध्ये राज्य सरकारने लवकरात लवकर निर्णय द्यावा, जेणेकरून या विराट सभेची चर्चाही होऊ नये आणि विराट सभा होऊ पण नाही. कारण या ठिकाणी निर्णय दिला तर सकल मराठा समाज बांधव हा तुमच्या पाठीमागे राहील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्हाला त्याचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळालेला दिसेल. ठीक आहे, तर यावेळेस थांबतो. धन्यवाद.